समृद्धी महामार्गावर अपघात, 5 जण गंभीर जखमी. आज दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटांच्या सुमारास मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर जालन्याच्या एक्झिट पॉईंट पारसी टेकडीजवळ आज दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास भरधाव इनोव्हा समोरील अज्ञात वाहनास धडकून झालेल्या अपघातात 5 प्रवासी जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस केंद्राचे पोलीस अधिकाऱ्यांसह पोलीस अंमलदार आणि MSFचे जवानांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून जखमींना रुग्णालयात हलवले. मुंबई येथील समीर अब्दुल सलाम हे इनोव्हा टोयोटा कंपनीची कार MH 43 AR 8460 मध्ये 5 प्रवाशांना घेऊन समृद्धी मार्गे पारसी टेकडीजवळील एक्झिट पॉईंटजवळ उतरून जालनाकडे येत असताना समोरील अज्ञात वाहनास इनोव्हानं पाठीमागून जोराची धडक दिली. त्या दुर्वांकूर विशाल नाईक, मनीषा विशाल नाईक हे गंभीर जखमी झाले असून वाहन चालक समीर अब्दुल शेख, संस्कृती विशाल नाईक आणि अनुष्का कुमावत हे किरकोळ जखमी झालेत, तर विशाल विजय नाईक यांना कुठलीही दुखापत झालेली नाहीये. दरम्यान यात इनोव्हाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे.